पुढे पुढच्या रिपोर्टकडे. टेस्लाचे सीईओ एलॉन मस्कनं ईव्हीएम बाबत संशय उपस्थित केलाय आणि देशात एकच खळबळ उडाली. त्यावरून देशात आरोप प्रत्यारोप रंगलेत. त्यावरचा हा खास रिपोर्ट.
एलॉन मस्कचा ईव्हीएमवर संशय, एआयद्वारे ईव्हीएम हॅक होण्याचा धोका, मस्कमुळे ईव्हीएम वाद पुन्हा उफाळला. टेस्लाचे आणि एक्सचा सीईओ एलन मस्कनं ईव्हीएम बाबत संशय व्यक्त करणारं ट्विट केलं आणि देशात खळबळ उडाली आहे. असोसिएट प्रेसनुसार ईव्हीएम मध्ये गडबड होत असल्याच्या चर्चा असल्याचं ट्विट त्यांनी केलं. त्याला रिट्विट करीत एलन मस्कनं एआयद्वारे ईव्हीएम हॅक होण्याचा संशय व्यक्त केलाय. काय म्हटलंय मस्कनं पाहूयात. आपण इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन बंद करायला हवी, ती मानवी हस्तक्षेपानं किंवा एआयनं हॅक होण्याचा धोका आहे. हा धोका सध्या तरी कमी वाटत असला तरी खूप मोठा आहे. एलन मस्कनं ईव्हीएमवर संशय व्यक्त केल्यानंतर विरोधकांना आयतं कोलीत मिळालंय. राहुल गांधी यांनी सुद्धा या संदर्भात ट्विट केलंय. ईव्हीएम एक ब्लॅक बॉक्स असून त्याच्या सत्यतेच्या तपासणी करण्याची परवानगी नाही, तेव्हा ती एक फसवणूक असल्याची टीका राहुल गांधी यांनी केली आहे. तर एलॉन मस्कनं फुकटचे सल्ले देऊ नयेत असा खोचक टोला एनडीएचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी लगावलाय.
आता इलॉन इलॉन मस्कला सांगा की तू गाड्या बनव तिथे आणि आणि आम्हाला फुकटची सल्ला देऊ नका, फुकटची सल्ला देऊ नका. आता या निवडणुकीनंतर तर आता तोंड बंद झालं ना की ई व्ही एम काय हॅक होते. या इलेक्शनच्या नतीजा तर एवढाच आहेतच.
लोकसभा निवडणुकीपूर्वी सुप्रीम कोर्टानं ईव्हीएमच्या वापराला स्थगिती देण्यास नकार दिला होता. मात्र आता जागतिक पातळीवरून ईव्हीएमवर संशय व्यक्त केल्यामुळे पुन्हा ईव्हीएमचा मुद्दा ऐरणीवर आलाय. Bureau report, Saam T V news, Mumbai.